आज गुरुवार एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस, संत योहान बाप्तिस्माचे दुःखसहनाचा सण. मार्कलिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. आपला भाऊ फिलिप याची बायको हेरोदिया हिच्यामुळे हेरोदाने स्वतः माणसे पाठवून योहानाला पकडून कैद्यात जकडून ठेवले होते, कारण हेरोदाने तिच्याबरोबर लग्न केले होते. आणि योहान त्याला म्हणत असे, तू आपल्या भावाची पत्नी ठेवावीस हे सशास्त्र नाही. याकरिता हेरोदिया तिच्यावर डाव धरून तिचा वध करण्यास पाहत होती, परंतु तिचे काही चालेना, कारण योहान नीतिमान आणि पवित्र पुरुष आहे हे जाणून हेरोद त्याचे भय धरी आणि त्यांचे रक्षण संरक्षण करी. तो त्याचे बोलणे ऐके तेव्हा फार गोंधळून जाई, तरी त्याचे म्हणणे आनंदाने ऐकून घेई. नंतर एक संधीचा दिवस आला, तेव्हा हेरोदाने आपल्या वाढदिवशी आपले प्रधान, सरदार आणि गालिलातील प्रमुख लोक यास मेजवानी दिली आणि हेरोदियाच्या मुलीला स्वतः आत जाऊन आणि नाच करून हेरोदास आणि त्याच्याबरोबर भोजनास बसलेल्यास खुश केले. तेव्हा राजा त्या मुलीला म्हणाला, तुला जे काही पाहिजे ते माझ्याजवळ माग, म्हणजे मी ते तुला देईन. तो शपथ वाहून तिला म्हणाला, माझ्या अर्ध्या राज्यापर्यंत जे काही तू माझ्याजवळ मागशील ते मी तुला देईन. तेव्हा ती बाहेर जाऊन आपल्या आईला म्हणाली, मी काय मागू? ती म्हणाली, स्नान संस्कार करणाऱ्या योहानाचे शिर. तेव्हा लागलेच तिने घाईघाईने राजाकडे आत येऊन म्हटले, माझी इच्छा आहे की स्नान संस्कार करणाऱ्या योहानाचे शिर तबकात घालून आताच्या आत मला द्यावे. तेव्हा राजा फारच खिन्न झाला. तथापि वाहिलेल्या शपथांमुळे आणि भोजनास बसलेल्या पाहुण्यांसमोर त्यास तिला नाही म्हणावयास वाटेना. राजाने लागलेच आपल्या पहाऱ्यातील एका शिपाईस पाठवून योहानाचे शिर आणण्याची आज्ञा केली. त्याने तुरुंगात जाऊन त्याचा शिरछेद केला आणि शिर तबकात घालून आणून मुलीला दिले व मुलीने ते आपल्या आईला दिले. हे ऐकल्यावर योहानाचे शिष्य आले आणि त्यांनी त्याचे प्रेत उचलून कबरेत नेऊन ठेवले. चिंतन. ख्रिस्तसभा आज संत योहान बाप्तिस्मा याच्या दुःख सहनाची स्मृती साजरी करीत आहे. तो केवळ येशूचा आगमनाचा अग्रदूत ठरला नाही, तर मार्ग, सत्य आणि जीवन असलेल्या प्रभू येशू ख्रिस्ताच्या मृत्यूचाही अग्रदूत बनला.
त्याने तारणाऱ्याचा मार्ग तयार केला. तारणाऱ्याद्वारे मिळणाऱ्या नवजीवनासाठी केवळ लोकांचाच नव्हे तर साक्षात तारणाऱ्यालाही बाप्तिस्मा दिला आणि सत्यासाठी आपला प्राण अर्पण केला. त्याच्या दुःख सहनाचे वर्णन आपल्यासमोर एकूण पाच व्यक्तिमत्व सादर करते. राजा हेरोद, त्याच्या भावाची पत्नी हेरोदिया, तिची मुलगी सलोमी, मेजवानीला बसलेले सरदार, तुरुंगात असलेला योहान बाप्तिस्मा, त्याचा शिरच्छेद करणारा कोतवाल आणि योहानाचे शरीर पुरणारे त्याचे शिष्य. हेरोद राजा अनैतिकतेचे आणि कमकुवत मनोवृत्तीचे प्रतीक आहे. हेरोदिया ही सूडवृत्तीचे चिन्ह आहे. तिची मुलगी आणि कोतवाल सांगकामे आहेत. मेजवानीला बसलेले सरदार माणसावर येणाऱ्या दबावाचे प्रतिनिधी आहेत. तर योहान बाप्तिस्मा सत्यासाठी प्राण गमावणारा शूरवीरांचे प्रतीक आहे. संत जॉन मारी वियानी यांनी संत जॉन बाप्तिस्ताच्या नावाने हॉल बांधला होता. मौजमजा करणाऱ्या गुंग असलेल्या आपल्या लोकांना ते सांगत, जसे मेजवानी आणि खाणेपिणे यांचा लोक दंग असतात, योहानाला आपले शिर गमवावे लागले आणि हेरोद व हेरोदिया यांना आपला आत्मा गमवावा लागला, तसे जर तुम्ही खाण्यापिण्यात दंग राहिलात तर आपला जीवच काय आपला आत्मा देखील तुम्हाला गमवावा लागेल. वरील पात्रांपैकी मला कोणते पात्र माझ्या जीवनाशी मिळते जुळते ते वाटते?